नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सच्चिदानंद परदेशी. माझ्या डॉक्टर सच्चिदानंद परदेशी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय आपला असा आहे की मधमाशी चावल्यानंतर किंवा आपल्या मित्रांना, बंधू भगिनींना काहीतरी चावलं जाते, सूज येते शरीरावर, कुठेही त्रास होतो, मग अशा वेळी काय करावं काय? तर होमिओपॅथीमध्ये मधमाशी चावल्यानंतर किंवा कुठलाही किडामुंगी चावल्यानंतर त्याचे जे विष आहे त्याला अँटीडोट म्हणून खूप चांगलं असं औषध आहे. तर ते मी आज सांगत आहे, ते तुम्ही बघत राहा आजचा पूर्ण व्हिडिओ. त्यामध्ये
सबस्क्राईब करा माझ्या डॉक्टर सच्चिदानंद परदेशी चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवीन नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
मित्रांनो, मधमाशी चावून दे, किडा चावून दे, मुंगी चावून दे किंवा गांजणी चावून दे किंवा काय चावले कधी कधी माहीत नसते, पण सूज येत असते, अंगाची खाज होत असते. अशा कंडिशनमध्ये फक्त तुम्हाला एखादी सिट्रिजिनसारखी गोळी दिली जाईल किंवा आग थांबवण्यासाठी अँटी रिॲक्शन वापरली जाईल. पण होमिओपॅथीमध्ये चक्क मधमाशीच्या विषापासून बनवलेलं अँटीडोट असे एक औषध आहे, ते म्हणजे ॲपिस मेलिफिका. हे औषध जनरली तुम्ही दोन दोन थेंब असं दोन दोन थेंब जिभेवर दोन दोन थेंब 3 वेळा घ्यायचं आहे आणि तुमची सूज किंवा त्याचे जो प्रादुर्भाव आहे, मधमाशी चावून दे किंवा कोणताही किडा मुंगी गांजणी चावली असेल, त्याचा प्रादुर्भाव नष्ट करायला एक खूप चांगलं औषध आहे. जसं काही सापाच्या विषापासून अँटीडोट बनवला जातो, साप चावल्यानंतर जो दिल्यानंतर लाईफ सेव्ह होते, त्याच पद्धतीनं होमिओपॅथीमध्ये मधमाशीच्या विषापासून हे औषध बनवलेलं आहे. मी तुम्हाला फोटो दाखवत आहे, ते बघून घ्या. माझ्याकडे पेशंट आला, त्याच्या ओठाला मधमाशी चावलेली आणि बरोबर 2 तासानं नॉर्मल कंडिशनला सगळ्या गोष्टी आलेल्या. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तुम्हाला जर कोणत्या आजाराबद्दल माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलमध्ये जाऊन त्याची तुम्ही माहिती घेऊ शकता, उपचार काय आहेत ते बघू शकता. तुम्हाला जर आमच्याकडून उपचार घ्यायचे असतील तर व्हॉट्सअप नंबरवर माझ्या कॉन्टॅक्ट करून तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. नमस्ते, टेक केअर.